आपण पाहत आहात Satyadarshan News. सोलापूर विद्यापीठात प्रजासत्ताक दिन साजरा. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाचा अंमलबजावणी करत असताना ज्ञान, विज्ञान, धर्म, अध्यात्म या सर्व बाबींचा आधार घेत विकसित भारताचे स्वप्न साकार करावे लागणार आहे. संशोधन आणि शिक्षणाच्या माध्यमातून सक्षम पिढी घडवून राष्ट्रनिर्मितीसाठी सर्वांना योगदान द्यावे, <clears throat> असे आवाहन पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू प्राचार्य डॉक्टर प्रकाश महानवर यांनी केले. कुलगुरू प्राचार्य महानवर यांनी सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देऊन म्हणाले की, शिक्षणाच्या माध्यमातून नीतिवान, गुणवान आणि सर्व गुण संपन्न अशी पिढी निर्माण करण्याचे आपणास सौभाग्य लाभत आहे. आपले विद्यापीठ हे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या सामाजिक कल्याणाचा आणि कुशल प्रशासनाचा वारसा घेत वाटचाल करत आहे. याच वाटेवरून आपणास अधिक वेगाने पुढे यायचे पुढे जायचे आहे.
यासाठी मदत करण्याची मी दक्षता घेईन. जर माझ्या जवळपास, माझ्या मित्रांमध्ये, शेजारी, बसने खाणे फिरणे याबाबत कुठल्याही प्रकारचा भेदभाव करणार नाही. मी अशी सुद्धा शपथ घेते की मी अशीही शपथ घेते की राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या कुष्ठरोग मुक्त भारताचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी नेहमी प्रयत्नशील राहील. कलंक कुष्ठरोगाचा मिटवूया, सन्मानाने स्वीकार.
आज सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस पंच्याहत्तर पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन. सर्व शिक्षक, संवैधानिक अधिकारी, माझे सहकारी, प्रकुलगुरू, कुलसचिव, फायनान्स ऑफिसर, आपल्या विद्यापीठातल्या मॅनेजमेंट कौन्सिलचे मेंबर, शिक्षक, शिक्षकेतर बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, मी सर्वप्रथम आपल्याला प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
आपण भारतीय स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करत आहोत आणि हा अमृत महोत्सव साजरा करत असताना आज आपण अनेक संधी आणि आव्हानांना सामोरे जात आहोत. आजचे उच्च शिक्षण हे आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि इमर्जिंग टेक्नॉलॉजी या युगामध्ये ग्रामीण आणि शहरी भागातील विद्यार्थ्यांना नवीन भारताच्या निर्मितीची संधी उपलब्ध करून देत आहोत. युवकांना.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.